उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदेचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं, ही गोष्ट खरी आहे का?
नाही बघा, चर्चा अजून सुरू आहे. चर्चा खूप, आता तुम्हीच चर्चा करत असता पत्रकार, तुमच्या चर्चा खूप जास्ती असतात.
भाई, किती मंत्रीपद? म्हणजे shrikant shinde म्हणजे मंत्रीपद
शिंदे साहब हिंदी में बताइए कि आपकी
त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो मी, तुम्हाला एकच सांगतो, या सर्व चर्चा आहेत.
प्रश्नाचं उत्तर राहिले. हा, नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर राहिले.
आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे, दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची, आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा. बघा, आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली, सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली, आता चांगलं सरकार स्थापन व्हावं, जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार. आणि आम्हाला जनतेबरोबर आम्ही उत्तरदायित्व आहोत. त्यामुळे लोक काय बोलतात, विरोधक काय, आता विरोधकांना काय काम राहिलंय का, काय राहिलंय बाकी?
सध्या ईव्हीएम वर ते चाललंय त्यांचं.
हा, आता जे काय आता ईव्हीएम म्हणजे आता याच्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगतो की आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही, समन्वयाने काम सुरू. मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही. मी तर बुधवारी जो प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यात सगळी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे.